News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
व्यासपीठाचे सर्व माझे सहकारी अधिकारी आणि अहिल्यानगर शहरातील सर्व गणेश भक्त, गणेश प्रेमी आणि गणेश मंडळाचे पदाधिकारी, दरवर्षीप्रमाणे आपण हा गणेशोत्सव सुद्धा आनंदात उत्साहात साजरा कराल मला खात्री आहे. तो या वर्षी सुद्धा आपण अति उत्साहानं जोशमध्ये जोमामध्ये करावा, परंतु जोशमध्ये उत्सव साजरा करताना आपल्यामुळे कुणाला त्रास होणार नाही, माझ्या मंडळामुळे मागच्या मंडळाच्या लोकांची आडकाठी होणार नाही, माझ्या मंडळाच्या कार्यक्रमामुळे आजूबाजूला अभ्यास करणारे परीक्षार्थी, म्हातारे लोक, आजारी व्यक्ती यांना अनावश्यक त्रास होणार नाही, ही काळजी आपण घेतली पाहिजे. बऱ्याच कार्यकर्त्यांनी सांगितलं की आम्हाला आरासची वेळ वाढवून द्या, भिंगारमध्ये वेळ वाढवून द्या वगैरे. यामध्ये मी आपल्याला अतिशय स्पष्ट सांगू इच्छितो की ह्यात माझ्या हातात काय, सांस्कृतिक मंत्री महोदयांच्या हातात काय किंवा मुख्यमंत्री महोदयांच्या हातात सुद्धा काही नाही आहे, कारण हा सुप्रीम कोर्टचा आदेश आहे. आणि हा आदेश सुप्रीम कोर्टला का काढावा लागला ह्याचं कारण तुम्हाला कदाचित माहिती असेल, जुन्या लोकांना माहिती असेल, करपुरे साहेबांसारख्या एखाद्याला, की पूर्वीच्या काळामध्ये पहाटे चार चार वाजेपर्यंत डीजे वाजत राहायचा, पहाटे चार पाच वाजेपर्यंत सभा वगैरे होत राहायच्या आणि सगळीकडे एकदम रात्रभर गोंधळ चालायचा सर्वच ठिकाणी, सर्वच कार्यक्रमाच्या निमित्तानं. मग ते राजकीय सभा असो, धार्मिक कार्यक्रम असो, कुठेही काही कधीही करायचं. आणि म्हणून नाईलाजानं सुप्रीम कोर्टाला हा निर्णय घ्यावा लागला. आणि सुप्रीम कोर्टाचा निर्णय हे सुप्रीम कोर्ट हे सर्वोच्च महाभारतातलं आहे, त्यामुळे आपल्या सर्वांना तो बंधनकारक आहे. यामध्ये तुम्हाला आम्हाला काहीही अधिकार नाही आणि त्यामुळे माझी इच्छा असो नसो, जर का तक्रार असेल तर आम्हाला तुमच्यावर कारवाई करावं लागेल, हे कृपया आपण समजून घ्या. आपण ज्या देशात राहतो त्या देशाचा कायदा आपण पाळला पाहिजे, त्या देशाचे सुप्रीम कोर्टाचा निर्णय आपण मान-, मानला पाहिजे. तर आपल्या हातात काही नाही आहे, त्यामुळे कृपा करून त्याची अपेक्षा करू पण नका. पाच दहा मिनिटं ठीक आहे, तुम्ही समजून घेता मान्य आहे, परंतु अगदीच, अ, कायदा मोडणं हा चुकीचं राहील. दुसरं, बऱ्याचशा पदाधिकारी आता बरेच यंग आहेत, मी सांगायला हरकत नाही, मी फक्त इथं तुम्हाला एकट्याला ओळखतो, बाकी सगळे आता नवीन चेहरे दिसतात. मी एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार दोनपर्यंत इथं डी वाय एस पी होतो. आता तुमच्यापैकी कोणाचे चेहरे तुम्ही कधी लहान मुलं असाल त्यावेळेस.
सांगायचा मुद्दा हा की त्या काळापासून आतापर्यंत सर्वांची अपेक्षा असते की बंदोबस्त वाढवून मिळावा, आमच्या मंडळापाशी गर्दी खूप जमते, मंडळ आम्हाला बंदोबस्त द्या. अरे आम्ही बंदोबस्त देणार, मग तुम्ही काय करणार? असं म्हणतात की प्रत्येक पोलीस प्रत्येक पोलीस हा गणवेशातील नागरिक आहे आणि प्रत्येक नागरिक हा साध्या वेशातील पोलीस आहे. तुम्ही पण तुमच्या मंडळाचे कार्यकर्ते आहात, पदाधिकारी आहात, अध्यक्ष आहात, तसंच तुम्ही मंडळाच्या पुरतं तुम्ही पण पोलिसाचं काम करा, तुम्ही पण साध्या वेशाचे पोलीस काम करा. तुमच्या मंडळाचे किंवा माझ्या मंडळाच्या भोवती कुणी दंगा करणार नाही, गोंधळ करणार नाही, कुणी छेडछाडी करणार नाही, कुणी दारू पिऊन काय मस्ती करणार नाही, कुणी चोरी करणार नाही, हे तुम्ही पण लक्ष ठेवलं पाहिजे. सगळं पोलिसाची अपेक्षा करू नका असं माझं तुम्हाला स्पष्ट विनंती आहे, सांगणं आहे. त्याचं कारण असं की आपल्याकडे पोलीस फोर्स आहे तेवढाच लिमिटेड आहे, आपण काय बाहेरून पोलीस येत नाहीत आणि महाराष्ट्रात सगळ्याच ठिकाणी गणपती आहे, गडचिरोलीमध्ये पण गणपती आहे आणि मुंबईत पण गणपती आहे आणि इथं पण आहे. त्यामुळे आपल्या होमगार्ड्स बाकी स्वयंसेवक थोडाफार मदत बाहेरून मिळते, परंतु मुख्य जबाबदारी आपण घेतली पाहिजे अशी माझी तुम्हाला विनंती आहे. मी ज्यावेळी एखाद्या मंडळाचा पदाधिकारी आहे, मी एखाद्या मंडळाचा अध्यक्ष आहे, तर मला ज्यावेळी अध्यक्ष आणि पदाधिकारी म्हणून मला जो मान मिळतो, मला जे नेतृत्व करण्याची संधी मिळते, त्याचबरोबर माझ्यावर जबाबदारी पण पडते. आपल्या महाराष्ट्रात तुम्हाला आश्चर्य वाटेल की बहुत अनेक नेते, मी नावं पण घेऊ शकतो, अनेक नेते हे गणपती मंडळाच्या पदाधिकाऱ्यापासून सुरुवात केली त्यांनी सुरुवात, म्हणजे अगदी काही मुख्यमंत्री पण झाले आहेत की त्यांनी गणेश मंडळाचा कार्यकर्ता, पदाधिकारी, अध्यक्ष झाले, मग वॉर्डातला नगरसेवक झाले, मग आमदार झाले, मंत्री झाले, हे झाले. अनिल भैयांचा कोण मुलगा आहे का इथं? नाही का? हा, कारण मी त्यावेळी असताना ते आमदार होते. अनिल भैयांची सुरुवात तशी झाली, बरोबर ना, गणेश मंडळापासूनच. सांगायचा मुद्दा आहे की तुम्हाला ही नेतृत्व करण्याची, तुम्हाला समाजाला दिशा देण्याची एक संधी एक कार्यकर्ता म्हणून, एक मंडळाचा पदाधिकारी म्हणून मिळते. त्यामुळे तुम्ही त्याचं चीज करा, त्याचं सोनं करा, त्या ठिकाणी तुम्ही चांगलं काम करा, आपोआप तुम्हाला लोक किंमत देतील, प्रशासनातले अधिकारी किंमत देतील आणि तुम्हाला तुमचा एक प्रकारचा सामुदायिक नेतृत्व जे आपण महाराष्ट्रात म्हणतो ते एक प्रकार तुम्हाला नेतृत्व करायची कदाचित तुम्ही उद्याचे मोठे पदाधिकारी, मोठे नेते होऊ शकता. त्यामुळे तुम्हाला ती संधी आहे, त्यामुळे तुम्ही त्यात पदाधिकारी म्हणून पण काम करा आणि साध्या वेशातील पोलीस म्हणून काम करा, असं एक मला आपल्याला सांगणं आहे. तिसरा मुद्दा एकाने मांडला की कुणी काही झेंडे घेऊन फिरतात, कुणी काही फोटो काढतात, व्हायरल करतात वगैरे. दुर्दैवाने गेल्या दोन तीन वर्षामध्ये हा भंपकपणा, मी अतिशय स्पष्ट सांगतो, हा भंपकपणा सगळीकडे वाढला आहे. कुणी कुणाचाही झेंडा की ज्याला आपण कधी आपण विचारत नव्हतो किंवा ज्याला कुणाचाही काहीतरी स्टेटस ठेवणं आणि विनाकारण समाजामध्ये कटुता निर्माण करणं हा सुरू झालेला आहे. मी अतिशय स्पष्टपणे सांगतो की आपल्या महाराष्ट्र पोलीसची, नगर जिल्ह्याची आपली सायबर सेल यंत्रणा इतकी सक्षम झाली आता सध्या आपल्या नवीन टेक्नॉलॉजीमुळं की कुणी काही पोस्ट केलं, कुणी काही व्हायरल केलं तर ते शंभर टक्के आज ना उद्या ते ट्रॅक होणार आणि तुम्ही अडचणीत येणार. त्यामुळे आपल्या इतर तरुण मित्रांना, बांधवांना आपण सांगा की कुठली गोष्ट पोस्ट करताना, सोशल मीडियावर टाकताना, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, फेसबुक जे काय असेल ते किंवा रील बनवून काय टाकताना की त्यातून इतरांना त्रास होईल, इतरांच्या भावना दुखावल्या जातील किंवा समाजात तेढ निर्माण होईल असं काय होणार नाही. आणि चुकीचं किंवा अफवा पसरवण्यात पण अजिबात नको. मला एखादी पोस्ट आली तर आपण वाचूया, आपण खात्री करूया खरं आहे का, तुम्हाला खरं वाटलं, त्यात काहीतरी ज्ञान मिळाल्यासारखं वाटलं तर तुम्ही फॉरवर्ड करू शकता. परंतु तुम्हाला वाटलं संशयास्पद आहे तर तुम्ही कृपा करून स्थानिक पोलीस स्टेशन किंवा आमच्या सायबर सेलला सांगा आणि आपण त्यामधून आपण कारवाई करू. परंतु विनाकारण कळत न कळत अज्ञानामध्ये आपण कुठली पोस्ट व्हायरल केली की त्रास तुम्हाला होईल, मग त्यामध्ये मला काय माहीत नव्हतं, मी आपलं असंच फॉरवर्ड केलं असेल, तुम्ही अडचणीत येऊ शकता, अशी माझी आपल्याला विनंती आहे. आणि एकदा एखाद्याच्यावर गुन्हा दाखल झाला की काय काय नुकसान होऊ शकते मी सांगत नाही. तुम्हाला नोकरी मिळणं अवघड, तुम्हाला पासपोर्ट मिळणं अवघड, तुम्हाला बँकेचं कर्ज मिळणं अवघड, तुम्हाला पोलीस स्टेशनच्या चकरा, वकिलाच्या चकरा, कोर्टाच्या चकरा, आणि मग एकदा त्या रहाटगाडीत अडकत गेला माणूस की त्रास होत राहतो. त्याला करताना बरं वाटतं, परंतु नंतर एकदा मागं लागलं लचांड की त्रास होतो. त्यामुळे आपण सगळेजण तरुण आहात, थोडंसं अधिकारवाणीत मी आपल्याला सांगू इच्छितो की आपण स्वतःही असं काही करू नका. सोशल मीडियाची पोस्ट असो किंवा अन्य काही चूक, आपण काळजी घ्या. हे एक माझं आपल्याला सांगणं आहे. पुढचं मला एक आपलं असं सांगावं सांगू इच्छितो की आता मगाशी खरपुडेजींनी मुद्दा मांडला की रस्ते खूप खराब आहेत, बऱ्याच ठिकाणी डेब्रिज किंवा दगडं वगैरे पडले आहेत. मी आता रस्त्याची पाहणी केली काही ठिकाणी, बरोबर आहे, रस्ते खराब आहेत. आम्ही ऑलरेडी महानगरपालिकेला एस पी साहेबांनी, कलेक्टर साहेबांनी सूचना दिल्यात, जेवढं त्यांच्यापर्यंत होईल तेवढं ते प्रयत्न करतील रस्ते दुरुस्तीचं आणि हे करायचं. परंतु आपणही आपला गणपती प्राणप्रतिष्ठे प्राणप्रतिष्ठापनेच्या दिवशी सुद्धा आणि विसर्जनाच्या दिवशी सुद्धा नेताना एवढं खात्री घ्या की थोडं शिस्तीत शिस्तीत म्हणजे मिरवणूक स्लो करू नका, तो गाडीचा स्पीड स्लो असते, जेणेकरून मूर्तीला काही इजा होणार नाही याची काळजी घ्या. आपणही चालताना नाचताना तुमचा पाय असा काय झाला की आपलं पाय मुरगळणार नाही, मोडणार नाही याची काळजी घ्या. परवा बघितलं मुंबईमध्ये दहीहंडी झाली, दहीहंडीमध्ये माझी मी जे पेपरमध्ये आकडा वाचला त्यामध्ये दोन मुलं मयत झाली, बरोबर आहे ना? दोन मुलं आणि मला वाटतं शंभर दीडशे लोक जखमी झाले. आपला सण, आपला उत्सव आपण कशासाठी साजरा करतो? आपल्या आनंदासाठी. मग आपल्या आनंदामध्ये जर काही इतरांना त्रास होणार असेल, आपल्या आनंद करताना आणि उत्सव साजरा करताना जर का आपला हातपाय मोडणार असतील किंवा कोणाचा जीव जाणार असेल तर त्याचा काय अर्थ आहे? हा जरा विचार करा. आपण आपला उत्सव उत्साहामध्ये आनंदात साजरा करूया, परंतु त्यामुळे इतरांना त्रास होईल, त्यामुळे आपल्याला कुठेतरी इजा होईल. कधी कधी फटाके इतके जवळ फोडतात गर्दीमध्येच की त्यामुळे कोणाला भाजू शकतो, अशा घटना घडल्यात. कधी पेंडॉला आग लागली, अशा घटना घडल्यात पूर्वी. तर आपण आपली काळजी घेऊया. शेवटी सगळंच पोलिसांनी करायचं, सगळंच प्रशासनाने करायचं, ठीक आहे, आम्ही आहोतच, परंतु आपली पण जबाबदारी लक्षात राहू द्या.
शेवटचा मुद्दा माझ्या दृष्टीनं, गणेशोत्सव कोणाचा आहे? कोणाचा आहे? तुमचा सगळ्यांचा आहे, आमचा पण आहे, पण मूळ तुमचं आहे. गाव हे आपलं गाव आहे, आपला मोहल्ला आहे, आपला चौक आहे, आपला गल्ली आहे. माझं गाव शांत राहिलं तर माझी प्रगती होणार आहे, लक्षात राहू द्या. आम्ही तर फक्त तुम्हाला मदतीसाठी आहोत. मी पंचवीस वर्षापूर्वी इथे डिवाइस करतो, नंतर पूर्ण महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी परदेशात सुद्धा नोकरी करून परत इकडे आलो, हा माझं नशीब. परंतु साधारणपणे आम्ही सगळे बदलीवाले आहोत. आम्ही आज इथं आहोत, दोन वर्षानंतर इथं असणार नाही. परंतु गाव तुमचं आहे, एरिया तुमचा आहे, मोहल्ला तुमचा आहे, गल्ली तुमची आहे. माझं गाव, माझी गल्ली, माझं शहर कसं शांत राहील ही काळजी माझी आहे. असं म्हणतात की ज्या गावामध्ये दंगली होतात त्या गावामध्ये शिक्षण संस्था येत नाहीत, त्या गावामध्ये उद्योगधंदे येत नाहीत, त्या गावात कारखाने येत नाहीत, त्या गावामध्ये रोजंदारी मिळत नाही. एवढंच नाही तर त्या गावामध्ये लग्नाला मुलगी पण मिळत नाही. काय काय गाव बदनाम आहेत ना की अरे नको अमुक बातमी गावाचं नाव घेत नाही, अरे त्या गावात पोरगी जायला नको, तर त्या गावाची पोरगी मिळायला नको. कारण काय की ते गावच होतं. घटना एखादी घडून जाते तर त्या घटनेमुळे त्या गावाला त्या ह्याला गालबोट बसलं लागलं की मग ते आपल्या सर्वांना त्रास होतो. त्यामुळे आपल्याला आपलं भविष्य ठीक आहे, गणेशोत्सव तर आपण आनंदात पार पडेलच, परंतु आपलं भविष्य, आपल्या गावाचं भविष्य, आपल्या पुढच्या पिढीचं, आपल्या भावंडांचं भविष्य याचा विचार करायचा असेल तर आपल्याला आनंद करूया, पण आनंदाच्या मुळे इतरांना त्रास होणार नाही एवढं आपण बघूया. आपल्या गावाचं आता अहिल्यानगर जिल्हा झालं नाव, पूर्वी आम्ही असताना अहमदनगर होतं. त्यावेळेला आम्ही म्हणायचं की अहमदनगरचं एक वैशिष्ट्य आहे, मी अनुभवातून बोलतोय मी, अहमदनगरला ह्या शब्दाला काही काना मात्रा वेलांटी उकार काही नाही, अगदी सरळ आहे. आणि गाव पण म्हणजे गावाचं नाव पण सरळ आहे, गाव पण सरळ आहे. इथं भानगडी होतात, इथं होतात, परंतु एका विशिष्ट लेवलपेक्षा जास्त आणलं जात नाही, कारण तुम्ही समंजस आणि प्रगल्भ लोक आहात. म्हणजे नगर जिल्ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की राजकीय असो, धार्मिक असो, ते एका विशेष लेवलपर्यंत आणलं जातं, परंतु नंतर शांतता ठेवली जाते, कारण तुम्ही प्रगल्भ आणि तुम्ही पुरोगामी जिल्हा आहे आपला नगर जिल्हा. कारण मी तर जवळ तीन साडेतीन वर्ष काम केले नगरला आणि संगमनेरला सुद्धा, म्हणून मी अनुभवातून बोलतोय. आणि आता एक वर्षापासून मी आय जी म्हणून पण पाहतो आपल्याकडे. त्यामुळे तसंच आपल्या गावाचा जो चांगुलपणा आहे, आपल्या जिल्ह्याचं, आपल्या गावाचं एक अतिशय मोठं वैशिष्ट्य आहे. महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा जिल्हा, सगळ्यात प्रगत जिल्हा, सगळ्यात चांगली साखर कारखान्याची सहकार चळवळीची सुरुवात करणं हा जिल्हा आहे आपला. त्यामुळे आपल्या जिल्ह्याचा जो चांगला वसा वारसा आहे तो आपण ठेवूया, आपण चांगल्या रीतीने गणपती पार करूया. तुमच्या अडचणी मी घेतल्या, मी तुमची वर पण काही जबाबदारी टाकले, आमच्या जबाबदारीपासून आम्ही पळून जाणार नाही, आम्ही आमचं काम करू. तुम्ही बघितलं असेल मागचा मोहरम बघितला असेल, मागचा गणपती बघितला असेल. आता तर आमच्याकडे एका पाठोपाठ एक आहे. तर गणपती झाला की त्याच दरम्यान ईद येते, आज पोळा पण आहे, गणपती ईद झालं की परत आणखीन स्थानिक स्वराज्य निवडणुका आहेत, तर आम्हाला चोवीस तास बारा महिने सुरूच असणार आहे. गेल्या वर्षी निवडणुका झाल्या तर आम्ही आमचं कर्तव्य करू. आम्ही कुठल्या कुठं कमी पडलो तर कृपा करून आमच्याकडे तक्रार करा, एस पी साहेबांकडे करा, माझ्याकडे तक्रार करा, आपण त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करू. पण आपण पण नागरिक म्हणून आपण ही जबाबदारी घेऊया, कारण शेवटी गाव शहर हे तुमचं पण आहे आणि आमचं पण आहे आणि आपल्याला सगळ्यांना एकत्रित करायचं आहे. M S C B M S C बीच्या बाबतीत आपण सांगितलं, त्या एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही बोललेलो आहे. एस पी साहेबांनी त्यांना पत्रव्यवहार केल्यामुळे तुमच्या मिटिंगला पण ते होते, त्यामुळे त्यांनाही त्यांची जाण आहे. त्यांच्या काय चुका झाल्या तर त्यांना आपण बघू काय करायचं ते. परंतु हे पण लक्षात ठेवूया आपण की कधी कधी पावसामुळं कधी कधी तार पडते, कधी कधी आपण आकडा टाकून इलेक्ट्रिक सप्लाय घेतो, कधी कधी आणखीन काय काय हे करतो. आणि गणपतीच्या काळामध्ये इतका ओव्हरलोड होतो त्या एम एस सी बीवर, त्या इलेक्ट्रिक सप्लायवर, की त्यामुळे कधी कधी असे होऊ शकतं. पावसाचे पण दिवस आहेत, तर आपणही काळजी घेऊया, आपणही पर्याय व्यवस्था ठेवूया. माझी आणखी एक सर्वांना विनंती आहे की आपल्याकडे कृपा करून आपल्या मंडळाच्या जवळपास आपण आपले स्वतःचे सीसीटीव्ही लावावे. शासनच सगळं करेल अशी अपेक्षा करू नका. महत्त्वाच्या चौकामध्ये महापालिकेकडून, आमच्याकडून कडून काही व्यापारी मंडळांच्याकडून सीसीटीव्ही लागले आहेत, परंतु आपणही आपल्या मंडळासाठी किमान चार सीसीटीव्ही लावा. एका चार सीसीटीव्हीचा खर्च किती येतो बरं अंदाजे?
सगळे पण एक तीस पस्तीस हजार.
त्याच्यापेक्षा कमी येत असावा, कारण दहा दिवस बारा दिवसासाठी आहे. तर बाकी आपण एवढी लाखोमध्ये गणपतीची तयारी करतो, जर का आपण एवढं सगळं बाकी सजावट आणि याच्यासाठी करतो तर एक पंधरा वीस हजार आपण खर्च करूया आणि त्यामध्ये आपल्या मंडळाकडून किंवा मूर्तीकडे एक सीसीटीव्ही गर्दीच्या ठिकाणी असं थोडंसं करा, कारण हे शेवटी तुम्हाला फायदा होणार आहे. उद्या तुमच्या मंडळापाशी काही गोंधळ झाला काय झालं तर आम्ही तुम्हाला विचारणार, तर तुमच्याकडे सीसीटीव्ही असेल तर तुम्ही पण सेफ आणि आम्हाला काम करायला सोपं होईल. अशी एक माझी आपल्याला विनंती आहे, आव्हान आहे. आपण नगर जिल्ह्यामध्ये एवढे मोठे सण होत असतात, एवढी मोठी लोकसंख्या आहे, एवढी मिश्र वस्ती आहे, तरी पण ईद असो, गणपती असो, मोहरम की जो नगर जिल्ह्याचा, नगरच नाही भारतामध्ये इथला मोहरम फार मोठा मानला जातो. हे सगळे सण तुम्ही सगळ्यांच्या सहकार्यामुळे पार पडतात चांगल्या रीतीनं. गेल्या वर्षी एवढ्या अटीतटीच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुका पण झाल्या, त्यावेळी पण तुम्ही सहकार्य केलं, त्यावेळी आधी मी तुमचा आधी आभार मानतो. आणि असंच सहकार्य असंच हे तुमच्यासाठी आणि आमच्यासाठी आणि आपल्या समाजासाठी आपण करूया, सहकार्य करूया, चांगलं राहूया, आनंद देऊया. कुठलाही सण हा दुसऱ्यांना आनंद देण्यासाठी असतो. आपण दुसऱ्याला आनंद देतो तो तो द्विगुणित होतो. तर आपण आपणही आनंद घेऊया आणि दुसऱ्यांना पण देऊया. विनाकारण इतरांना त्रास होणं आणि आमचं ताण वाढणं आणि मग नंतर न्यायालयात आम्हाला तुम्हाला ताण द्यावा लागतो, हे लक्षात असू द्या. आणि आपण चांगले सण पार पडूया. तुम्हा सर्वांना पोळ्याच्या आजच्या आपल्या बळीराजाचा तो महत्त्वाचा घटक आहे, त्याच्या गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. सहकार्य करत राहा आणि आपण अधूनमधून नेहमी भेटत जाऊ अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.